चंद्रपूरमधला झालेला हा प्रकार आहे. तहसीलदार पदाचा अधिकारी, तहसीलदार पदावर 1-1.5 वर्ष झालं होतं, तो आपली नोकरी करत होता. त्यामध्ये आता चांगली माणसं वाईट सगळे आपले एकत्र होतात, सगळ्यांना माहीत राहतं की असे तहसीलदार आहेत बाबा. मग सगळ्यांना एक प्रेमाने वागणारा माणूस, आदराने बोलणारा, सगळं काही स्वभावात गोडवा होता. त्यांच्या जर घरचा विचार करत झाला, घरी पण सगळे असेच अधिकारी होते, 2 क्लास 2 क्लास 1 अधिकारी, घरी सगळ्यांची नोकरी आणि सगळं काही सुरू. 1-1.5 वर्ष झालं होतं नोकरी करत. नोकरी केल्यानंतर नायब तहसीलदार, तहसीलदार, दंडाधिकारी वेगवेगळ्या पदावर त्यांनी नोकरी केली होती. सगळ्यासोबत चांगलं वागणं होतं, सगळ्यांचं असं मत आहे. काही दिवसानंतर 1-1.5 वर्ष झालं, लग्न करायचं ठरवलं. आता अशा लोकांसोबत लग्न कोण करतं की ज्यांच्या घरी पैसा आहे बाबा, मुबलक पैसा आहे, काही कमी नाही, काही नाही, असे लोक करतात. सर्वसामान्य माणूस कोण करणार? सुशिक्षित पोरी असतात अशा पण. त्यासोबत लग्न झालं. लग्न झाल्यावर 1-1.5 वर्ष गेलं, चांगलं प्रेमाने राहत होते, एक दुसऱ्यासोबत बोलत होते, जोडपं म्हणल्यावर सगळं काही सुरळीत चालू होतं. 1-1.5 वर्षाच्या नंतर याच्यात काहीतरी बदल व्हायला लागला, त्याच्यात नैराश्य निर्माण झालं शशिकांतमध्ये आणि त्यांनी बायकोला नंतर त्रास द्यायला चालू केला. त्रास द्यायला चालू केला तर ह्याच्यात कुठंतरी पहिल्यासारखं काही राहिलं नव्हतं. लोकांना पण दिसत होतं की यार त्याला तहसीलदार आहे, आता पहिल्यासारखं काही बोलत नाही, नाही थोडं नाराज वाटतंय, कोणी काही विचारलं नाही, त्याच्यात टेन्शनमध्ये होता. मग तो काय करायचा, त्याच्या बायकोकडं मुलगा होत नाही, बाळ होत नाही म्हणून मागणी करायचा, तिला त्रास द्यायचा. त्रास कसा द्यायचा? रात्री येणं, दारू पिऊन येणं, थोडी झापडझोपड करणं आणि शरीरसुख मागणं, नाही दिलं तर मग मारहाण करणं आणि मारहाण करून जबरदस्ती करणं, असं तिच्या बायकोचं मत आहे. आता हे बघा, सुशिक्षित माणूस हे सगळ्या गोष्टी करायला सुशिक्षित माणसाला पण हा पण एक गुन्हा आहे. तुम्ही जबरदस्ती नाही करू शकत. तुम्ही त्या समोरच्या बायको जरी असली तर त्यावर आपला अधिकार नाही गाजवू शकत, त्याला एक जगण्याचा अधिकार, अशातला विषय. मग धापडधोपड करायचा. धापडधोपड केल्यानंतर ती सहन करायला लागली काही दिवस. झाकली मूठ 1.25 लाखाची कशाला बॉम्ब बॉम्ब करायची म्हणून आपलं ते घरातच गपचीप राहायचं. ह्यांचं सकाळ संध्याकाळ चालू होतं. सकाळी माणसात गपचीप राहायचे, संध्याकाळी आपलं चालू असायचं. आता जास्त व्हायला लागलं. जास्त झाल्यानंतर मग ह्यांनी कालवा करायला चालू केला. आता मोठ्यांनी बोलणं म्हणल्यावर मग ह्यांनी आपलं लपवण्यासाठी ह्यांनी काय केलं, सगळ्यासमोर घरच्यासमोर बोलणं मारणं असं काही चालू केलं. त्या बाईची अपेक्षा होती की चला ठीक आहे, हा करतोय ना, मग घरच्यांनी तरी धरलं पाहिजे, सांगितलं पाहिजे, समजवलं पाहिजे. पण असं काही नव्हतं, त्याला धरणं नाही, काही नाही, काही नाही. मग तो मारहाण करायचा. मारहाण केल्यानंतर ही वैतागली, आता आपलं कोणच राहिलं नाही तर कुणाकडं आता अशाचा हात कुणाकडं पसरवणार. म्हणून हिने काय केलं, घरी सांगितलं बाबा मला मारहाण करतात. मग ह्यांनी मारहाण कशामुळे करायची की तू पैसे घेऊन ये, असं कर तसं कर. आता पैसेच ही माणसं लय हलकट राहतात, श्रीमंत लोक पैशाकडेच वळतात कधी पण, लक्षात ठेवा. आणि पैसाच सगळं काही नाही, ज्यांच्यात आता ह्या गोष्टीवरून काय समज, ह्या गोष्टीवरून एवढंच समजतं की पैसा सगळं काय नाही. पैसा जर सगळं काय असता तर ह्या लोकांवर हे दिवस आले नसते. आता आपले शेतकरी माणूस दिवसभर काम करून शिळी भाकर, सकाळची भाकर संध्याकाळी खाऊन गरम निवांत सकाळी उठून जिकडे तिकडे. आता ही लोक गोळ्या खाऊन झोपते, अशातला विषय. म्हणजे त्यामुळे पैसा काय सगळं काही नाही. जसे हातपाय बघून पाय पसरावा माणसाने, अशातला विषय आहे तो. आपण 10,000 पगार असेल, 20,000 पगार असेल तर आपण त्यात सगळं तेवढ्यापुरतं भागवणार. 10,000 रुपये खर्च झाला तरी 10,000 रुपये आपलं बाबा कसं शिक्षणासाठी इकडं तिकडं केलं तरी बस, पोराच्या शिक्षणासाठी असं तसं केलं तर बस जिकडं तिकडं झालं. मग यांनी कंप्लेंट केली पोलीस स्टेशनमध्ये. कंप्लेंट केल्यानंतर त्या तहसीलदाराला आता तू धमकायचं तिला बायकोला की म्हणायचं तू माझं काहीच करू शकत नाहीस, मी असं आहे तसं आहे, मी हे ते. मग कंप्लेंट केल्यानंतर नांदेड पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट झाली. कंप्लेंट झाल्यावर त्यांनी 2-3 नोटीस त्याला पाठवल्या बाबा की तो काय आला नाही. मग त्यांनी डायरेक्ट त्या तहसीलदारला काय बेड्या ठोकल्या आणि घेऊन गेले. तर अशातला विषय आहे, कुणीही सर्व आपण आपला अधिकार दुसऱ्या माणसावर गाजवू नका, कोणाला जोरजबरदस्ती करू नका. सगळ्याला जगण्याचा अधिकार आहे, सगळ्याला जगण्याचा हक्क आहे, एवढंच सांगायचं आहे. रामकृष्ण हरी.